हा, ते दम छाटल्यासारखा झाला होता. अ, म्हणजे अ, ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होतं. एकाएकी चक्कर आल्यासारखं वाटायला लागलं आणि आता बी पी पण अ, कमी आहे आता सुद्धा. त्यांनी सांगितलंय की तिकडं इथं नाही तर तिकडे गेल्यावर का होईना घ्या उपचार पुन्हा. अ, पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे. आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडं मी निघालो. सध्या बरी आहे तब्येत, पण चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात चमका निघतायत कमरात आणि अंग पूर्ण गळून गेलेलं.
डॉक्टरांनी काय काळजी घ्यायला लावली?
उपचार घ्यावा लागेल म्हणजे ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे. अ, पण आता हे सगळे अ, नगर, नाशिक अ, सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित, त्याच्यामुळं अ, मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे.
Chhagan Bhujbal असं काल असं म्हणाले की तुमची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात आणि किमान आठ तरी निवडून आणून आणून दाखवावे असं चॅलेंज केलं.
त्याला नाही सिरियस घेत मी आता. त्याचं सगळं बोलणं म्हणजे अ, devendra fadnavisanनी शिकवलेलं बोलणं आहे आणि जातीय द्वेषानं भरलेलं बोलणं आहे त्याचं, त्याच्यामुळे त्याला काय महत्त्व देण्याची आम्हाला गरज नाही.
पुन्हा एकदा ओबीसी एल्गार मोर्चे सुरू झाले. तुम्ही शांतता रॅली काढल्यानंतरच परत सुरू करण्यात आले आणि पुन्हा तुमच्यावर जोरदार टीका त्या मोर्चातून झाली.
नाही, आता ते मुद्दाम हटकून करायलेत, अ, त्याला नाविलाज काढलं पाहिजे समाजाच्या न्यायासाठी, अ, रॅल्या काढल्या पाहिजेत, अ, जागृती केली पाहिजे, पण मुद्दाम होऊन हटकून करणं अ, हे चांगलं नाही. पण आम्ही नाही काय होऊ देत, सामान्य ओबीसी, सामान्य अ, मराठा सगळ्या जाती धर्माचे एकत्र आहेत. काय होणार नाही या राज्यात, कोणाला किती काढलं तर काय होणार नाही. त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले तर आम्हाला आरक्षण नाही, आम्ही किती ताकदीनं लढू. आणि मराठा घराघरातून आता बाहेर पडला. अ, पुण्याने तर पूर्ण पुणे जिल्ह्याने तर रेकॉर्ड तोडलं. अ, त्यांचं तर मनापासून कौतुक आहे की समाजासाठी लेकरासाठी आपण पेटून उठला. असंच प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे आता, अ, या दुसऱ्या टप्प्यात पण. आणि त्याच्यानंतर अ, जे कोकणचा, मुंबईचा, विदर्भातला, खानदेशातला दौरा पडणार त्यातलाही कुणबी आणि मराठा दोन्ही मराठी एकच आहेत, एकमेकाचं दुःख सारखं आहे, दोघंही तुटून पडणार आहेत.
ते अनिल बोंडवे म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री जरी झाला तरी आरक्षण मिळणार नाही, सगळे
भुजबळ असं म्हणाले की सगळे सोयरे आरक्षण देणं शक्य नाही.
नाही नाही, असले किती आले असले त्यांना आता गिनतच नाही मी, ते गिनतीत बी नाहीत मराठी.
सोय.
मराठी रोज असे किती का ओळून फेकून देते.
ते नवीन एक टीका सुरू केली आहे की तुम्ही मराठा जातीचं प्रतिनिधित्व करतात, आम्ही तीनशे पासष्ट जातीचं प्रतिनिधित्व करतोय, वर्गाचं करतोय, जातीसाठी नाही, सगळ्या जातीसाठी आम्ही लढतोय.
काल छगन भुजबळांची एक
त्यासोबत
कालच्या ओबीसी मोर्चात भाषण झालं.
भाषणाला भाषण करत असतो माणूस, सगळ्यांना माहिती आहे मराठा कधीच जातीवादी नाही आहे, असण्याचं काही कारण पण नाही.
काल chhagan bhujbal यांची एक सभा झाली, त्यातून तुम्हाला थेट आव्हान देण्यात आलं आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आठ जागा निवडून दाखवा असं चॅलेंज केलं. हिंमत असेल तर.
त्याला नाही मत नाही महत्व देतो, किंमत माहीत झाली त्याला.
त्याला हिंमत चांगली माहीत झालेली, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी व गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी कर तू, बाकी मी बघतो काय करायचं, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
आपला काल रॅली झाली शांततेत, आज पुन्हा एकदा एका याच्याकडून शरद पवार साहेबांच्या घरासमोर आंदोलन सुरू आहे.
आता अभियान दरेकरांचं, फडणवीसांचं अभियान, षडयंत्र, सापळा, मराठ्यांचे समाज एकत्र झालाय, त्यात फूट दाखवायची दाखवायची एवढी धडपड आहे त्यांची. त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काय नाही. देवेंद्र फडणवीसांचं तेवढंच स्वप्न आहे, मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काहीच नाही. आता मराठ्यात फूट पडतच नसती कधीच. आता हे कुठला काळ असू द्या, काळ कोणचाही असू द्या, प्रत्येकाकडे चार दोन सूर्य असतीलच, त्यामुळे त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही. पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच साकार नाही होणार, कधीच.
दौरा सुरू आहे.
मी आहे तोपर्यंत मराठ्यात फूट दिसणार नाही, मराठ्यांना आरक्षण सुद्धा ओबीसी मिळणार असणार.
दौरा सुरू आहे, विधानसभेच्या निवडणुका लढवणार का जरांगे पाटील?
हो, नाही आरक्षण दिल्यावर का सगळ्याच सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदा निवडून आणणार आहे.
किती जागा लढवणार?
आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार, बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार, सगळ्या जाती धर्माचे. ही पहिला उठाव असणार आहे की सर्वसामान्याचे लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले, सत्तेत गेले. ही पहिल्यांदा घडणार आहे पंच्याहत्तर वर्ष.
तुम्ही एकशे तेरा जागा म्हणले, विधानसभेची सगळे पक्ष तयारी करते, तुम्ही काय तयारी केली?
शांततात रॅली सुरू.
सर्वेक्षण आले.